आता.
नमस्कार, मी सुप्रिया शेलार, कृषी सहाय्यक शेटफळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव हर्षाली प्रशांत नाईकनवरे, राहणार शेटफळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तुम्ही पेरूची लागवड साधारणतः कोणत्या वर्षी केली, किती लागवड केली आणि किती एकर आहे?
साधारण 2 वर्ष झाली पेरूची लागवड केली.
हं,
मार्च 2023ला केली.
हं,
आणि नांगरणी, परत ड्रीप, नंतर बेड टाकून ड्रीप टाकून पेरूची लागवड केली.
हं, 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 हं. ह्या लागवड ज्यावेळेस लागवड केली त्या लागवडीपासून तुमच्या फळधारणेपर्यंत काय काय मशागत केली तुम्ही?
लागवडीपासून सुरुवातीला लागवड केल्यानंतर ड्रिचिंग केली.
हं,
ड्रिचिंग म्हणजे जरा थोडीशी झाडं मोठी होईपर्यंत 4-5 वेळा ड्रिचिंग करावी लागली.
हं. कशाची करता तिथे?
ड्रिचिंग थोडी रासायनिक खतांचीच केली.
हं,
आणि नंतर मग फळधारणेच्या वेळेस जीवामृत, फिश ऑइल या म्हणजे याच्या फवारण्या केल्या.
हं, हं,
कीटकनाशकांच्या पण फवारण्या केल्या, बुरशीनाशक, कीटकनाशक याच्या पण फवारण्या केल्या.
हं. फिश ऑइलचं काय तुम्ही वेगळं सांगितलं, फिश ऑइलपासून काय तुम्हाला फायदा झाला?
फिश ऑइलपासून म्हणजे फिश ऑइलमध्ये ना गुळाचं प्रमाण असल्यामुळं मधमाशा आकर्षित होऊन परागीकरण जास्त होते, त्यामुळे फळांची पण संख्या भरपूर वाढते.
हं, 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 हं,
मग फळांची संख्या वाढली की आपोआप उत्पन्न पण वाढते.
हं. त्यानंतर तुम्हाला साधारणतः जे पेरूची ही लागवड उत्कृष्ट येण्यासाठी, फळ उत्कृष्ट जास्त लागवडीसाठी आणि उत्कृष्ट फळ येण्यासाठी तुम्ही वेगळी काही काळजी घेतली?
पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित, फवारण्या, पुन्हा
हं, बरोबर.
फवारण्या म्हणजे वेळच्या वेळेवर फवारण्या, पाण्याचं व्यवस्थापन,
हं, हं, हं.
रोग येऊ नये म्हणून काळजी जास्त घेतली.
हो. उत्कृष्ट फळ येण्यासाठी काय काय लावलं तुम्ही?
फॉर्म बसवले, म्हणजे फॉर्म बसवल्यानंतर फळ सुरक्षित राहते, क्वालिटी चांगली.
हां. हं, हं. आणि ही फोम बसवण्यासाठी किंवा साधारणतः सर्वच बागेसाठी किती खर्च आला आणि तुम्हाला किती उत्पादन मिळालं?
फॉर्म बसवण्यासाठी
आधी लागवडीचा सांगा, मग खर्च किती आला पूर्ण लागवडीचा?
पूर्ण लागवडीचा एकरी 2 लाख रुपये खर्च आला.
हां.
एकरी 2 लाख रुपये. आणि
हं,
त्यामध्ये आम्ही 2 पिकं घेतली.
हं.
मग 2 पिकांचा
तुमचं उत्पादन किती मिळालं तुम्हाला?
8 लाख रुपये उत्पादन मिळालं.
तुमचं पेरूपासून उत्पादन किती झालं तुम्हाला? किती टन पेरू झाला तुम्हाला?
2 पिकांचं म्हणजे हे केलं ना तर 13 लाख रुपये, 13 टनाचा पेरू झाला, 13 टन पेरू झाला.
हं. आणि भाव किती भेटला साधारणपणे?
60 ते 70 रुपये किलो.
हां, हां, हां. मग तुम्हाला साधारण पहिल्या वर्षी तुम्हाला स्टेजिंग, ड्रीप वगैरे ह्या गोष्टी ह्यांचा जो खर्च झाला आणि दुसऱ्या पिकासाठी तुम्हाला हे सोडून जो खर्च होऊन जो निव्वळ नफा राहतो ते किती नफा राहिला?
आम्हाला निव्वळ नफा म्हणजे 8 लाख रुपये पूर्ण म्हणजे उत्पन्न झालं होतं आमचं आणि त्यातून 2 लाख रुपये मायनस केले तर 6 लाख रुपये निव्वळ नफा राहील.
आणि तुम्ही स्वतः या बागेमध्ये निर्णय घेता, तुम्ही स्वतः लागवडी करता, तुम्हाला या महाराष्ट्रातील महिलांना, शेतकरी महिलांना काय सल्ला द्यावा असं वाटतो की शेतकरी शेती फायद्याची आहे, तोट्याची आहे, किंवा महिलांनी निर्णय घेतला, निर्णय क्षमता तुमची असेल तर काय फायदा होतो?